6 वाजून 15 मिनिटं होत आहेत. आता ऐका ठळक बातम्या.
आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. जागतिक पर्यावरण दिनानिमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदी उद्या 5 जून रोजी सकाळी 10:15 वाजता नवी दिल्लीतील भगवान महावीर वनस्थळी इथं वृक्षारोपण उपक्रमाचं नेतृत्व करणार आहे. पंतप्रधान एक पेड माँ के नाम उपक्रमाअंतर्गत वडाचं रोप लावतील. जातींची गणना करून लोकसंख्या गणना 2027 दोन टप्प्यात करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. लोकसंख्या गणना 2027साठी संदर्भ तारीख मार्च 2027च्या मध्यरात्रीची असणार आहे. लडाख या केंद्रशासित प्रदेशासाठी आणि जम्मू आणि काश्मीरच्या केंद्रशासित प्रदेशातील बर्फाळ भागांसाठी संदर्भ तारीख ऑक्टोबर 2026च्या पहिल्या दिवशी मध्यरात्रीची असणार आहे. जुलै महिन्यात देशात साजरा करण्यात येणाऱ्या वनमहोत्सव सप्ताहानिमित्त महाराष्ट्र गृहनिर्माण आणि क्षेत्रविकास प्राधिकरणातर्फे राज्यात सुमारे 2 लाख झाडांचं रोपण करण्यात येणार आहे. यापैकी सुमारे 50,000 झाडं मुंबई महानगर प्रदेश क्षेत्रात लावण्यात येणार असल्याची माहिती म्हाडाचे उपाध्यक्ष आणि मुख्य कार्यकारी अधिकारी संजीव जयस्वाल यांनी दिली आहे. राज्यातल्या पुणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, नागपूर आणि अमरावती या म्हाडाच्या विभागीय मंडळांच्या कार्यक्षेत्रातून प्रत्येक मंडळानं 25,000 झाडांचं रोपण करण्याचं आवाहन संबंधित विभागांच्या अधिकाऱ्यांना दूरदृश्य प्रणालीद्वारे झालेल्या बैठकीत करण्यात आलं आहे. शिवराज्याभिषेक सोहळा कार्यक्रमाचं रायगड किल्ल्यावर तारखेनुसार 6 जून आणि तिथीनुसार 9 जून रोजी आयोजन करण्यात आलंय. यावर्षी शिवराज्याभिषेक सोहळ्याला 350 वर्ष पूर्ण होत आहे. त्यामुळे या ठिकाणी होणाऱ्या कार्यक्रमाला शिवप्रेमी नागरिकांची मोठी उपस्थिती राहणार आहे. संभाव्य गर्दी लक्षात घेऊन शिवराज्याभिषेक सोहळ्यासंदर्भात कार्यक्रमांची पूर्वतयारी करताना संबंधित विभागांनी सूक्ष्म नियोजन करावं, असे निर्देश विभागीय आयुक्त डॉ. विजय सूर्यवंशी यांनी दिले आहे. नॉर्वे बुद्धिबळ स्पर्धेत भारताच्या अर्जुन एरिगसी यानं आठव्या फेरीत अमेरिकेच्या फाबियानो केरुआना याचा पराभव केला. तर महिलांच्या गटात भारताच्या वैशाली रमेश बाबू हिनं चीनच्या जू वेनजून हिला पराभूत केलं. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र रात्री 8 वाजून 42 मिनिटांनी ऐकता येईल. नमस्कार.